मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. काय चाललं आहे आणि झालं का सगळ्यांचा चहा पाणी? आणि मी पण चहा नाश्ता करून आले आणि उशिरा आले आज. तर म्हटलं चला बोलावं. सकाळी तर मला वेळच नाही भेटला, उशिरा उठले. आज उशिरा जायचं होतं तर मग आले थोडं उशिराच. आता वाजले साडेआठ. तर म्हटलं चला बोलावं थोडं पाच मिनटं आणि जावं आपलं कामात. तर काय चाललं आहे तुमचं? चहा नाश्ता झाला का? माझा पण झाला आहे चहा नाश्ता, पोहे खाल्ले मी नाश्त्याला. तर आता बाहेर उभी इथं आणि जायचं आहे मला आता कामात आतमध्ये. लाल मेहंदी लावली, लय वाईट वाईट झालते माझे केस. इथं लिपच्या इथं उभी मी, ही लिप आहे इथं. निपूर मेहंदी लावली मी. ती काळी मेहंदी नाही लावत आता मी, माझ्या डोळ्याला लय त्रास होतो आणि डोकं पण दुखतं, डोळ्याला पण त्रास होतो, त्याच्यामुळं काय नाही लावली आता. म्हटलं हीच लावते. काळं दिसते कसं बघा, व्यवस्थित नाही दिसत. काय झालं मोबाईलला? तर व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. आणि कसे वाटते व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगत जा, कमेंट करत जा. तर चला मी जाते आता कामामध्ये, ते काम करू, नंतर वेळ भेटला तर पुन्हा बोलते. आणि आता रोज व्हिडिओ टाकणार, रोज एक तर टाकतेच टाकते, पण आता दोन टाकायचा प्रयत्न करणार आता वेळ काढून. म्हणजे असं करणार, आपला वॉच टाईम पूर्ण करायचा आहे, पूर्ण काही झाला नाही अजून. आणि यूज पण चांगले यायला पाहिजेत. तर व्हिडिओ बघत जा तुम्ही, नक्की सपोर्ट करा. चला सगळ्यांना झालं का दुपारचं जेवण तुमचं? आणि माझं पण झालं आहे दुपारचं जेवण. तर जरा खाली आले होते बसायला, पण बसले जरा दहा पंधरा मिनटं. आता चालले वरती कामावर. तर म्हटलं चला तो आपला व्हिडिओ अर्धा राहिला तेवढा पूर्ण करावा. माझं पण जेवण वगैरे झालं आहे दुपारचं. तर आता होणार लवकरच सुट्टी आणि जायचं आहे आपल्याला घरी. तर काय बोलावं काय समजत नाही, काय करायचं.
आपल्याला वॉच टाईम पूर्ण करायचा आहे, व्हिडिओ का टाकायचेत रोज रोज, यूज आले पाहिजे. मध्ये दोन चार महिने व्हिडिओ टाकले नाहीत ना, तर आत्तापर्यंत झाला असता पूर्ण वॉच टाईम. काय करायचं, नाही आपण टाकलं नाही, आपण व्हिडिओ टाकले तर आपलंच म्हणजे हे आहे ना, ते एक आपलं कामच आहे, तेव्हा केलंच पाहिजे. म्हणजे आता डोक्यात घेतलं की चला बाबा ते पण आपण हे काम जसं आपण काम करायला येतं आहे तसं ते पण एक कामच आहे सोशल मीडियावरचं. तर त्याच्यामुळं म्हटलं ते पण म्हणजे सोडून नाही जमणार बाबा, टाकायलाच पाहिजे. आपण एवढे दो एक दीड वर्षापासून एवढी मेहनत घेतली आणि मग त्याचा काहीतरी फायदा तर झाला पाहिजे. तर टाकत जाईन आता एक दोन एक दोन व्हिडिओ, फक्त तुम्ही बघायचे काम करा, बघत जा आणि लाईक करत जा आणि कमेंट करत जा छान. तर मी टाकत जाईन व्हिडिओ. एक एक दिवस असं होतं ना, मग टाकू नाही वाटत, असं डोक्यात विचार आले का असं वाटतं नको टाकायला, कंटाळा करते मग, नाही नाही टाकू वाटत मग. एक एक दिवस एक एक दिवस एक टाका नाही तर दोन टाकेन, मग असं होतं. काय करायचं, काय करता. पहिले चांगले यूज येत होते, पण आता मध्ये दोन चार महिने टाकले नाही, त्याच्यामुळं मग बघत नाही जास्त लोक. मध्ये एवढा गॅप दिल्यावर मग असं होतं ना, चार महिने असं नाही, मग पहिले चांगले यूज यायचे. काय करता, आपला प्रयत्न चालूच ठेवायचा, भेटन एक ना एक दिवस यश. काय करायचं, ज्या नशिबात असलेल्या गोष्टी होत असतात किंवा आपल्याला भेटत असतात, आणि ज्या आपल्या नशिबात नाहीत का त्या नसत्या भेटत, असं असतं. तर आपले प्रयत्न आपण चालू ठेवायचे, भेटन एक ना एक दिवस फळ त्याचं भेटन, पण लेट भेटन, एवढंच असं आहे. माणसाला टेन्शन नसलं ना, माणूस टेन्शन फ्री असलं ना, तर मग म्हणजे असं एक आवड निर्माण होते बाबा त्या व्हिडिओ टाकायची किंवा आनंद असतो त्याच्यात, माणूस किती व्हिडिओ टाकू शकते खुशी खुश असल्यावर समजा. पण टेन्शनमध्ये असल्यावर ना एकसुद्धा व्हिडिओ टाकू वाटत नाही, एकसुद्धा.
असं होतं आहे. पण आता हे म्हणजे नाविलाजाने म्हणा, नाहीतर जबरदस्ती समजा वेळ काढून आपलं काहीतरी टाकायचे व्हिडिओ, म्हणजे असं काय करायचं. आपली खुशी, आनंदी आनंद आपलं सगळं जीवनातून निघून गेलेलं आहे, असं आहे. आपल्या जीवनात खुश, आनंद हे काही राहिलेलं नाही, काही उरलेलं नाही. जगायचं म्हणून जगायचं, राहायचं म्हणून राहायचं, खायचं म्हणून खायचं, काय करायचं. चला जाऊ द्या, संकट येतच राहते तर तरी त्या संकटाला, प्रत्येक संकट संकटाला तोंड देत आले मी, प्रत्येक संकटाला तोंड देत आले आणि कष्ट करीत आले, काम करीत आले. किती माझ्यावर संकट येऊ द्या, किती मला त्रास होऊ द्या, किती काही होऊ द्या, पण मी काम सोडलं नाही आणि कुठं गेले नाही. माझ्या जीवनात फक्त काम महत्त्वाचं आहे आधी, मग बाकीचं काय असेल ते असं आहे. फक्त माझ्या जीवनात पहिलं कामाला महत्त्व आहे. कामावर कधी सुट्ट्या करीत नाही मी, कधी खाडे करीत नाही कामावर, आणि न सांगता कधी सुट्टी घेणार नाही कामात. कधी गावाला जायचं असन आणि कधी आजारी असन तरच माझ्या सुट्ट्या असतात, असं आहे माझं. पहिलं कामाला महत्त्व आहे माझ्या जीवनात. त्याच्यामुळे डोक्यात नुसतं काम काम भरलेलं आहे. काम एक काम आणि काम दोन्ही कामच, असं आहे. काय करायचं. चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, त्याच्यानंतरचे व्हिडिओ मी टाकत जाईल. मग तुम्हाला तुम्हाला कसे वाटते बाबा, कसे आवडतात व्हिडिओ ऐकायला बघायला कसे वाटतात ते मला सांगा कमेंटमध्ये, तसा मी व्हिडिओ टाकत जाईल. तर चला मग आता बाय बाय, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.